जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके 1818मध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि 1975मध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा 183. शूद्राचे गलित कुष्ठ निवारण. एक शूद्र गलित कुष्ठ रोगाचा काही दिवस नाशकास होता. पुढे तो पंढरपुरास आला. भिक्षा मागून तो पोट भरी. कुष्ठ परिहारार्थ नगर प्रदक्षिणा तो करीत असे. असे पुष्कळ दिवस गेल्यावर एक दिवस त्याला स्वप्नात पंढरीनाथांनी सांगितले, तू अक्कलकोटास जा, म्हणजे आरोग्य होईल. 2 दिवस तोच दृष्टांत झाल्यावर कुष्ठी पादचारी अक्कलकोटास आला. स्वामी महाराज खास बागेत होते. त्यांचे दर्शन घेऊन तो अक्कलकोटास सेवेकरिता राहिला. अशा लोकांची सेवा म्हटली म्हणजे त्रिकाळ दर्शन, तीर्थप्रसाद, मुखाने नामस्मरण करणे अशी सेवा. अशी सेवा करणारी सेवेकरी मंडळी पुष्कळ असत. हा शूद्रही 3 वर्ष राहिला. एक दिवस एक ब्राह्मण दर्शनाकरिता आला. त्याने दर्शन घेऊन हात जोडून तो पुढे उभा आहे. तो श्री गुरु स्वामी महाराज म्हणाले, अहो भटजी बुवा, तुमच्या परसात जुने चंदनाचे झाड आहे, त्याचे एक खोड आम्हास आणून द्या. त्या ब्राह्मणाने आज्ञा शिरसावंद्य करून तो घरी गेला आणि परसातील झाडाचे खोड काढून पुन्हा अक्कलकोटास येऊन त्याने समर्थ चरणी ते खोड अर्पण केले. ते महाराजांनी त्या शूद्रास देऊन, उगाळून अंगास लाव, चंदनाचे खोड ज्या दिवशी सरेल त्या दिवशी तुझा कुष्ठ निवारण होईल, अशी आज्ञा केली. तो शूद्र ते औषध रोज अंगास लावू लागला. 3 वर्ष पुरी ज्या दिवशी झाली त्याच दिवशी चंदन सरला व कुष्ठ्याचे शरीर दिव्य झाले आणि काही दिवस तेथे राहून तो आपल्या घरी गेला. कथा 184. ब्राह्मणाचे दारिद्र्य हरण. एक दिवस स्वामी महाराज महारवाड्यात हाडकांच्या ढिगाला टेकून बसले होते. पुष्कळ लोक दर्शनास जात येत होते. ज्या ठिकाणी स्वामी महाराज बसत ती सर्व जागा सोवळी अशी पुष्कळांची भावना असे. एक ब्राह्मण दारिद्र्याने पिडलेला, द्रव्य कामेच्छेने तो अक्कलकोटास सेवेकरिता राहिला होता. पुष्कळ दिवस ब्राह्मण सेवा करीत होता. तोही महारवाड्यात दर्शनाकरिता गेला. स्वामी महाराज हाडकांबरोबर खेळत व हसत बसले होते. द्रव्येच्छू ब्राह्मणास स्वामी महाराज म्हणाले, तुम्हाला पाहिजे तेवढे यातून काढून घ्या. ब्राह्मणाला संशय येऊन तो म्हणाला, स्वामी देवा, या हाडकांना मी कसे शिवावे? तेव्हा दुसरा सेवेकरी त्याला म्हणाला, अहो, तुमच्या देहात काय आहे? हाडे आहेत की सोने आहे? मग ब्राह्मणाने महाराजांची आज्ञा मान्य करून लाजत लाजत 2-4 हाडांचे तुकडे एका फडक्यात बांधून ठेवले. ते गाठोडे बिराडी नेऊन एका बाजूस ठेवून दिले. दुसरे दिवशी गाठोड्याजवळ जाऊन ते उचलून पाहतो तो ते जड लागू लागले. मनात परम आश्चर्य करून त्याने ते गाठोडे सोडून पाहिले तो त्याला त्याच्या आतमध्ये हाडे दृष्टीस पडली नाहीत, तर ते तुकडे सगळे सोन्याचेच होते.
ब्राह्मण म्हणाला, मला काय ठाऊक, मी पुष्कळ हाडे घेतली असती, परंतु आपल्याला जितके मिळवायचे तितकेच मिळाले. जास्त प्राक्तनाशिवाय मिळेल कोठून? असो, तरी पण एवढ्याने माझा कार्यभाग झाला. असा आनंद मानून ती गोष्ट काही जणांना त्याने तेथे सांगितली. पुढे 2-4 दिवस राहून श्री समर्थरायांची पूजा नैवेद्य वगैरे करून तो आपल्या गावी परत गेला. समर्थांचे दरबार फार मोठे होते. उदार स्वतंत्र ऐश्वर्य, पाहिजे त्यास पाहिजे ते देणे. समर्थ नावाचा असाच अर्थ आहे. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम. हाडकांचे सोने व्हावे, भलत्या रोगाला कसला तरी पाला किंवा घोड्याचे मूत, म्हशीचे मूत, तोंडातून जे शब्द येतील तेच औषध. एका ब्राह्मणाला दम्याचा उपद्रव होता. त्याने महाराजांस विचारले, स्वामी महाराज, मी दम्याने फार बेजार आहे, अगदी जीवाला चैन पडत नाही, काहीतरी औषध सांगा. यावर सच्चिदानंद सद्गुरू स्वामी समर्थ म्हणाले, रताळी भाजून खा. दम्याच्या रोग्याने 3 दिवस रताळी खाताच त्याचा निशेष दमा गेला. असे किती लोक पुत्र इच्छा करणारे, द्रव्य इच्छा करणारे, व्याधी निवारणार्थ राहिलेले, पिशाच्याच्या उपद्रवाचे, नाना प्रकारच्या संकटात पडलेले, नेहमी शेकडो लोक येत जात असत. काही लोक सेवेकरिताही राहत, काही ज्ञानप्राप्ती व्हावी म्हणून राहत, काही प्रत्यक्ष दर्शन विठ्ठलांचे, द्वारकानाथाचे, दत्ताचे, कार्तिक स्वामींचे असे दर्शन इच्छुक राहिलेले. त्यांच्या त्यांच्या भावनेप्रमाणे किंवा सेवेप्रमाणे त्यांची इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत. त्यात कित्येकांची इच्छा दर्शनाबरोबर पूर्ण होई, कित्येकांना अल्पकाळ, कित्येकांची दीर्घकाळ सेवा केल्यानंतर इच्छा पूर्ण करावी. अशा हजारो लोकांच्या कामना श्री स्वामी समर्थ कल्पवृक्षाच्या छायेला जे कोणी बसले त्यातल्या एकाही असा ऐकण्यात नाही की त्याची इच्छा पूर्ण झाल्याखेरीज तो परत गेला. आता एवढे मात्र खरे की जाता जाता इच्छा पूर्ण व्हावी.
अशा कामनेचे काही लोक परत गेले असतील तर ते असे म्हणावयाचे की नरदेहाला आल्यानंतर मनुष्यदेहाची किंमत, आयुष्याची किंमत ही जर कळली नाही आणि योग्य उपयोग त्या देहाचा किंवा आयुष्याचा केला नाही, म्हणजे सारासार विचार कर्तव्याबद्दल केला नाही, तर तो मनुष्य देहाला आला कशाला, किंवा त्याला मनुष्य तरी कशाला म्हणावे? कारण एके ठिकाणी संत कबीराने म्हटले आहे, कायकू देह धरो अभागी कायकू देह धरो, श्यामसुंदर की सेवा चुकी उपजत केवना मरो. ज्याला भगवंत भक्ती मनुष्य देहात घडली नाही त्याचा साधू धिक्कार करतात. असो, तसे श्री समर्थांची योग्यता काय, आपल्या कामनेचे स्वरूप काय, हे जाणण्याची ज्याला शक्ती नाही, म्हणजे हे ज्याने जाणले नाही तोच जाता जाता आपली कामना पूर्ण होईल असे म्हणतो. कल्पवृक्षाखाली बसून कल्पना जर विपरीत करील तर कल्पनेप्रमाणे फळही विपरीतच मिळेल. अस्तु सिद्धांत काय करावयाचा? तत्काळ ज्यांची कामना पूर्ण झाली त्यांची सेवा पूर्वी कोठेतरी किंवा कोणत्या तरी जन्मात झाली असावी. ज्यांना दीर्घकाळ लागला त्यांची सेवा पूर्वी झालेली नाही असेच सिद्धांताला ठरवावयाचे. म्हणूनच संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका न म्हणे येथे न चाले तातडी, प्राप्त काळ घडी आल्याविन. हा सिद्धांत करून तुकाराम महाराज गेले. मग अशा प्रकारचे लोक श्री समर्थरायांच्या दरबारातून परत गेले असतील तर ते त्यांचे कर्म म्हणावयाचे. असो, कुष्ठ गेलेला शूद्र दरवर्षी आपल्या कुटुंबासह स्वामी महाराजांचे दर्शनासाठी येत असे. एक वेळ तो दर्शनास आला असता श्री गुरु दत्तात्रेय स्वामी महाराज त्याला म्हणाले, तुझ्या परसात नवीन औदुंबराचा वृक्ष रुजलाय, त्याच्या खाली आमच्या पादुका स्थापन कर.
अशी त्याला स्वामीरायांची आज्ञा झाली. घरी जाऊन शूद्र पाहतो तो खरेच त्याच्या परसात औदुंबराचा रोप त्याने पाहिला. त्याला परमा आनंद झाला. त्याला असे वाटले की स्वामी महाराज दत्तात्रेय आमच्या घरी आले. मग समर्थ कृपेने त्याला द्रव्यही मिळाले. त्याने पादुका स्थापन करून देऊळ बांधले आणि तेथे सेवा करीत तो राहिला. सारांश, पाण्याची इच्छा करणाऱ्याला जसे अमृत प्राप्त व्हावे तसेच श्री समर्थ चरणी कामनेने जे शरण गेले त्यांच्या कामना पूर्ण होऊन भक्तिरूप धनही त्यांना प्राप्त झाले. म्हणून श्री स्वामी समर्थांच्या दरबाराचे मोठे ऐश्वर्य, स्वतंत्र स्वातंत्र्य, उदारत्व वर्णन केले आहे. कथा 185. मेना हलका केला. एक वेळ खेड नानुराहून श्री समर्थ अक्कलकोटास येण्याकरिता निघाले. पुष्कळ पाऊस पडून चिखल फार झाला होता. स्वामी महाराज मेन्यात बसले असून 6 ब्राह्मण आसामीच मेन्यास लागले होते. मेना घेऊन त्यांना चालण्याचे फारच श्रम होऊ लागले. तेव्हा स्वामी महाराजांस श्रीपाद भट म्हणाले, स्वामी महाराज, मेना जड लागतो, आता आमच्याच्याने चालवत नाही. असे ऐकताच करुणाघन स्वामी महाराज खाली उतरले. सेवेकऱ्यांनी महाराजांना घोड्यावर बसवले, पण घोडे ठेंगणे असल्या कारणाने सद्गुरूंचे पाय जमिनीला लागू लागले. मग सेवेकऱ्यांनी अशी प्रार्थना केली, स्वामी महाराज, आपण जर हलके व्हाल तर आम्ही मेना उचलू. मग स्वामी महाराज पोट धरधरून हसू लागले आणि भक्त कामकल्पद्रुम मेन्यात जाऊन बसले. सेवेकऱ्यांनी मेना उचलला, तो फुलासारखा हलका लागू लागला. म्हणजे रिकाम्या मेन्यापेक्षा तो हलका झाला. श्री स्वामी नामाचा जय जयकार करीत सेवेकरी चालू लागले. ते नागणसुरास आले. तेथे त्या दिवशी राहून दुसऱ्या दिवशी वाडी गावाला ते गेले. त्या ठिकाणी धान्य वगैरे काही मिळेना. 2 प्रहरी बाजरी भरडून सेवेकऱ्यांनी खाल्ली. भाजी सुद्धा मिळाली नाही. सायंकाळी श्रींची प्रार्थना करू लागले, स्वामी महाराज, येथे बाजरीही मिळत नाही, आता आपण अक्कलकोटास चलावे.
पुष्कळांनी वेगवेगळ्या प्रार्थना केल्या, पण स्वामी महाराज कोणाचेही ऐकेनात. तेव्हा सर्व निराश झाले. मग महादेव भट श्री समर्थांना म्हणू लागला, स्वामी महाराज, उद्या आम्हाला उपवास आहे काय? यावर श्री गुरुदयाघन स्वामी महाराज हसत हसत म्हणाले, उपास का करता? तूप गूळ पुष्कळ आहे, गांड फाटेपर्यंत खा. नेमके दुसरे दिवशी प्रातकाळी मोगलाईतील केज धारूरचे महारुद्रराव देशपांडे आपल्या कुटुंबासह यात्रेस आले. त्यांनी आपल्याबरोबर सर्व सामान आणले होते. सेवेकरी मंडळी सुमारे 150 पर्यंत होती. पात्रांचा अजमास करून स्वयंपाक सिद्ध झाला. स्वामी महाराजांना मंगल स्नान घालून षोडशोपचारे पूजा आरती करून सर्वांची पात्रे वाढली. सर्वांनी यथेच्छ भोजन केले. 2 दिवस मुक्काम तेथेच पडला. रात्री सर्व सेवेकरी निद्रिस्त झाले. तो चोर येऊन सर्व सामान चोरून घेऊन गेले. हे पाहून श्री गुरु स्वामी महाराज मोठमोठ्याने हसू लागले. मंडळी जागी होताच त्यांनी श्रींस विचारले, महाराज हसता का? यावर श्री गुरुदेव स्वामी म्हणाले, तुमचे सामान चोर घेऊन गेले, आता करा भजन. श्रीपाद भटाने विनंती केली, स्वामी महाराज, सामान कोठे सापडेल? यावर महाराज म्हणाले, आमच्या पोरांना कळवा, म्हणजे सामान सापडेल. मग बसलगावचे कुलकर्णी भवानराव देशपांडे यांना जाऊन सांगितले. त्यांनी लगेच मांग रामोशी धरून आणले. मार देता क्षणीच ते कबूल झाले. मग किन्ही गावातून सर्व सामान घेऊन आले आणि खटला सुरू झाला. खटल्यात पुरावा होऊन चोरी शाबित झाली. सर्वांना शिक्षा मिळाल्या. यात आश्चर्य इतके की सद्गुरूंच्या पलंगाजवळून ज्यांनी सामान चोरले ते सुटले आणि ज्यांनी खोल्यांतून सामान चोरले होते त्यांना शिक्षा मिळाल्या. कथा 186. निलेगावच्या जहागीरदारांच्या पूजेचा स्वीकार.
एक वेळ नलदुर्ग गावी श्री दयाघनांची स्वारी सेवेकऱ्यांसह गेली असता निलेगावचे श्रीमंत भाऊसाहेब जहागीरदार नळदुर्गी आले व स्वामी महाराजांचे दर्शन घेऊन चोळप्पाकडून त्यांनी प्रार्थना करवली की आमच्या गावी स्वामी समर्थांनी येऊन ती भूमी पुनीत करावी असा माझ्या मनाचा फार हेतू आहे. स्वामींनी कृपा करावी. तेव्हा श्री गुरु स्वामी म्हणाले, आम्ही शनिवारी येऊ, आता जा. नंतर स्वामी महाराज अक्कलकोटी आले. काही दिवसांनी श्री गुरु निलेगावी जाण्याकरिता निघाले. ही बातमी भाऊसाहेबांस कळताच पुष्कळ मंडळी 2 कोस सामोरी येऊन स्वामी महाराजांना वाजत गाजत मोठ्या थाटाने आपल्या गावी घेऊन गेली. पूर्वीच तिकडे तयारी करून ठेवली होती. सेवेकरी सुमारे 200 होते. इतक्या सर्वत्रांच्या राहण्याच्या सोयी महाराजांकरिता एक मोठा मंडप घातला होता. नाना प्रकारची छते, कमानी, केळीचे खांब वगैरे लावून तो सुशोभित केला होता. मध्ये एक दिव्य उंच सिंहासन मांडले. त्यावर श्री गुरु दयाघनांची स्वारी येऊन बसली. सर्वत्रांना आनंदी आनंद झाला. गावातील आसपासची पुष्कळ मंडळी स्वामी महाराजांचे दर्शनास आली. सर्वत्रांची दर्शने झाली. महाराजही हसत खेळत बसले होते. जहागीरदारांनी 1000 पात्रांचा बुंदीच्या लाडवांचा बेत केला होता. श्री सद्गुरू स्वामी महाराजांना दुसरे दिवशी मंगल स्नान घालून षोडशोपचारे पूजा करून केशर कस्तुरीचे गंध लावून महाराजांना बुक्का अष्टगंधवरती उधळला. तांदुळाच्या अक्षता स्वामी महाराजांचे कपाळी लावल्या. त्यातील 3 तांदूळ खाली पडले. ते महाराजांनी घेतले. जहागीरदाराच्या पदरात ते घातले. तो प्रसाद जहागीरदार यांनी 1 तांदूळ आपण खाल्ला आणि 2 तांदूळ दाणे बायकोस खाण्यास दिले. उभयतांनी धूपदीप पूजा यथासांग करून ताटभर दक्षिणा पुढे ठेवली आणि पात्रे वाढली. ब्राह्मणांना रुपया रुपया दक्षिणा दिली. कोणी शास्त्री दशग्रंथी ब्राह्मण होते. त्यास चोळप्पा, श्रीपाद भट, कृष्णप्पा मुख्य मुख्य सेवेकरी.
या सर्वत्रांस कोणास शाल जोडी, कोणास धोतर जोडी अशी वस्त्रे दिली. सर्वांच्या पूजा केल्या. सर्वांची यथेच्छ भोजने झाली. उत्तम प्रकारचे विडे, त्याचप्रमाणे सुगंधी तेले वगैरे सर्वांना अर्पण केले. सायंकाळी उत्तम कीर्तन स्वामी महाराजांपुढे करविले. या प्रकारे 4 दिवस मोठ्या थाटाने स्वामींचा उत्साह साजरा केला. जहागीरदार यांना संतती नव्हती. त्यांच्या स्त्रियेला 16वे वर्षी ऋतू प्राप्त झाला असून संतती झाली नाही. तेव्हा चोळप्पाकडून भाऊसाहेबांनी संततीविषयी श्री समर्थांची प्रार्थना करवली. ते ऐकून स्वामी महाराज म्हणाले, तुला मुलगा होईल असा आशीर्वाद महाराजांनी दिला. मग भाऊसाहेबांना मोठा आनंद झाला. 4 दिवस स्वामी महाराजांचा मुक्काम तेथे होता. 5वे दिवशी स्वारी अक्कलकोटास येण्याकरिता निघाली. भाऊसाहेब काही मंडळींसह फार लांबपर्यंत पोहोचविण्यास गेले होते. मग श्री समर्थरायांची आज्ञा घेऊन आपल्या घरी ते परत गेले व महाराजही अक्कलकोटास आले. त्याच वर्षी भाऊसाहेबांच्या कुटुंबास गर्भ राहिला. 1 तांदूळ त्यांनी खाल्ला व 2 तांदूळ स्त्रियेने खाल्ले असे मागे सांगितले आहेच. त्याप्रमाणे 1 मुलगा आणि 2 कन्या असे 5 वर्षांचे अवधीत भाऊसाहेबांना 3 अपत्ये प्राप्त झाली. मुलगा गुणांनी व रूपाने चांगला झाला. हे भाऊसाहेब अक्कलकोटास कधी कधी येत असत. त्यांचे श्री समर्थ चरणी पराकाष्ठेचे प्रेम असे. अक्कलकोटास आले म्हणजे 4 दिवस राहून सर्व सेवेकरी मंडळींस भोजन दक्षिणा वगैरे देऊन ते संतुष्ट करीत असत. स्त्रींच्या सेवेकरिता काही द्रव्य वगैरे देऊन ते आपल्या गावी परत जात असत. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.